आज एकंदर जो आक्रोश सगळ्या जनसमूहाला आला आहे की काल जी घटना घडली आमच्या घरावर, आबासाहेबांच्या घरावर, आबासाहेबांच्या विचारधारेवर दारूची बाटली आमच्या घरावर फेकण्यात आली. त्या घटनेला लोकांमध्ये खूप सारा असंतोष होता आणि त्या या मोर्चाच्या माध्यमातून या जाहीर निषेध पूर्ण तालुक्यातील सर्व जनतेने केलेला आहे. 60 वर्षाच्या राजकारणामध्ये अशा कोणत्याही घटना तालुक्यामध्ये घडल्या नाही. आबासाहेबांनी काँग्रेस विरुद्ध निवडणुका लढल्या, आबासाहेबांनी शिवसेनेविरुद्ध निवडणुका लढल्या. मग त्यावेळी सहकारी म्हणून दीपक आबा असतील, परत विरोधकाची भूमिका घेतली असेल, बापू असतील, पण कायम निवडणुका झाल्या, पण अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीच्या घटना कुठल्या लोकप्रतिनिधीच्या घरापर्यंत पोचल्या असं आतापर्यंत घडल्या नव्हत्या. ह्या झालेली घटना पूर्णपणे निंदनीय आहे. सर्वच तालुक्यातच नाही, पूर्ण महाराष्ट्राभर ही न्यूज तुमच्या माध्यमातून प्रत्येकापर्यंत पोचलेली आहे आणि त्या माध्यमातून लोकांनी, महाराष्ट्रभर लोकांनी आम्हाला या घटनेसाठी जाहीर निषेध आणि पाठिंबा दर्शवलेला आहे. सर्वप्रथम तर आबासाहेबांनी जो विचार या तालुक्यामध्ये सुसंस्कृत आणि सुसंस्कृत राजकारणाची दिशा आबासाहेबांनी या म्हणजे कोणत्याही घटना चुकीच्या घडू नये यासाठी सातत्याने प्रयत्न केले. एक चांगल्या पद्धतीनं समाजकारण व्हावं यासाठी आबासाहेबांनी दिशा दिली, लोक घडवली. पण आज त्याच घरावर अशा पद्धतीनं बाटली फेकून जर भ्याड हल्ला होत असेल तर निश्चित लोकांची भावना तीव्र आहे. काल एक रॅली झाली, त्यावेळीसच ही घटना झाली, त्यामुळे लोकांचा संशय त्या रॅलीकडे निश्चित जातो. आणि जर रॅलीतून तशा पद्धतीने बाटल्या फेकल्या गेल्या असतील तर रॅलीमध्ये सगळे दारू पिणारे होते का, असाही संशय निर्माण होतो. आणि जर अशा पद्धतीनं जर प्रत्येक पक्षाने लक्षात आणलं पाहिजे की आपण कोणत्या पद्धतीचे कार्यकर्ते तयार करतो, आपण कोणती ताकद त्या लोकांना देतो. कारण का राजकारण आणि समाजकारण जेवढं आम्ही आबासाहेबांना बघितले ते लोकांच्या हितासाठी समाजकारण करण्यासाठीच आहे, या पद्धतीची शिकवण आम्हाला दिलेली आहे. प्रत्येक पक्षातील नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी आज परीक्षण केलं पाहिजे की आपण कोणत्या पद्धतीने कार्यकर्त्यांना अभय देतो. चुकीच्या गोष्टींना अभय देणं हे चुकीचं आहे. काळ सोसावेल आणि वेगळ्या पद्धतीचं लोकशाहीला वेगळं वळण लागेल. आणि मी पूर्णपणे अंतःकरणातून सगळ्यांना, सगळ्याच नेते मंडळींना, राजकारण्यांना, सगळ्यांना मी विनंती करतो की आपले कार्यकर्ते आपण कसं घडवतोय हे आपल्याकडे बघून असतं. तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी जर अशा पद्धतीने लोक आणत असाल हे चुकीचं आहे. आज आबासाहेबांवर प्रेम करणारे सर्वच पक्षीय लोक एकत्र आले, त्यांनी सगळ्यांनी जाहीर निषेध व्यक्त केला. मी सर्वच मग त्याच्यामध्ये आमच्याबरोबर नवनाथ भाऊ आहे, ते भाजपचे जिल्हा नियोजनचे माजी सदस्य होते, त्यांनी सुद्धा आपल्याबरोबर, म्हणजे विशेष बाब की भाजपची लोक आपल्याबरोबर आहे, तर असं काही कुणाला एकट्याला त्याला नावं ठेवता येणार नाही. पण एक विचारधारा चुकीच्या पद्धतीने चालले, कार्यकर्त्यांच्या चुकीच्या अपेक्षा पूर्ण करण्यामध्ये लोकप्रतिनिधी जात असताना हे सगळंच राजकारणांना आज डोकावून गेलं बघितलं पाहिजे की अशा पद्धतीने बाहेर हल्ले आपण जर ताकद दिली तर कार्यकर्ते असे करत राहतील. आणि कार्यकर्त्यांनी जबाबदारीनं आपल्या आपण केलेलं कृत्य हे नेत्यावर पर्यंत ते रिफ्लेक्ट होतं, या पद्धतीचीही काळजी घेतली गेली पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटतं.
पोलीस प्रशासनाकडनं काय आलंय?
पोलीस प्रशासन जसं आज आमच्या रॅलीमध्ये कटाक्षपणे होतं, प्रत्येक त्यांच्या कालच्या बॅनरच्या जवळ एक एक पोलीस प्रशासन होतं, तर निश्चित कालची तर रॅली खूप मोठी होती असं म्हणलं जातं की मोठी लोकं येणार होती, मोठी होतं म्हणण्यापेक्षा मोठी लोकं येणार होती, मग पोलीस यंत्रणाही त्या ताकदीने असेल असा माझा अंदाज आहे. आणि या पोलीस यंत्रणेच्या ह्याच्यामध्ये रॅलीमध्ये जर अशी घटना घडत असेल तर सामान्य लोकांना काळजी वाटणारच आहे. तर मी निश्चित पोलीस प्रशासनाला आव्हान करतो, आबासाहेबांच्या घरामध्ये आमच्या घरामध्ये कधी CCTV camera नाही, कारण का सांगोला तालुक्याने 50-60 वर्ष एवढं प्रेम केले की आबासाहेबांनी कधीही 2 वेळा मंत्री असताना पण कधी सिक्युरिटी घेतली नाही, कोणता कॉन्स्टेबल जवळ नसायचा, कोणती गाडी नसायची.
हजारो कार्यकर्ते CCTV,
हे हजारो कार्यकर्तेच आबासाहेबांचे CCTV आहेत, पण कधी आबासाहेबांना भीत वाटले नाही, मी कोणाचं काही चुकीचं केलं नाही तर माझ्यावर कोणी हल्ला करणार नाही किंवा मला भ्यायची गरज नाही, ही लोकच माझी ताकद आहे. या भावनेनं आबासाहेबांनी काम केलं. अजूनही आमच्या घराचा दरवाजा कायम उघडा असतो, कधीही कोणी सहजगत्या येऊ शकतं, कारण का रोडला घर आहे आणि ते दरवाजे उघडे असतात. आणि अशा पद्धतीनं 60 वर्षाच्या कालखंडामध्ये एक खडा पण टाकायचं आबासाहेबांच्या घरावर असेल, विचारधारावर असेल, कोणी सांगोला तालुक्यातील पक्ष वेगळे असतील पण कधी भावना नाही झाली तो.